ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये यावेळेला मोठी बातमी येते. अवघ्या 2 दिवसांवर आलेल्या साहित्य संमेलनातील घडामोडी आता वाढतायत. साहित्यिक मंडळाचे अध्यक्ष श्रीपाद जोशींनी राजीनामा दिलेला आहे. उद्घाटक निमंत्रण वादावरून जोशींनी राजीनामा दिल्याचं कळतंय. लवकरच nayantara sahgal यांची भेट घेणार असल्याचं सुद्धा माहिती मिळतेय. साहित्य संमेलनाचे अध्यक्ष श्रीपाद जोशी यांनी आता राजीनामा दिलेला आहे. उद्घाटक निमंत्रण वादानंतर राजीनामा दिलाय.
कुठल्या तरी कार्यकर्त्यांनी स्थानिक हे संमेलन उधळून लावण्याची जी धमकी दिली, तिथून हा सगळा प्रकार सुरू झाला. ती धमकी दिल्यानंतर आपला एक सामान्य कार्यकर्ता एखादी धमकी देतो, त्यामुळे समाजाचं व्यापक किती नुकसान होतं हे लक्षात घेऊन raj thackeray सारख्या पक्षप्रमुखांनी दिलगिरी व्यक्त केली. मला असं वाटतं आयुष्यात पहिल्यांदा raj thackeray यांच्यावरती ही वेळ त्या कार्यकर्त्यामुळे आली असेल. परंतु मी हेमंत गडकरींना म्हटलं की राज ठाकरेंबद्दलचा माझा या घटनेमुळे शतगुणित झालेला जो आदर आहे तो कृपा करून त्यांना कळवा. त्याला कारण असं आहे की एखाद्या संस्थेच्या पक्षाच्या प्रमुखांनी कसं वागायचं असतं आणि खाली जरी चुका झाल्या असल्या तरी त्याबद्दल त्या क्षमा करून पोटात घेऊन दिलगिरी स्वतः कशी व्यक्त करायची असते याचं मला महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीतलं ते खूप महत्त्वाचं उदाहरण वाटतं या पिढीतलं. या शब्दात मी ती भावना कळवली. खरं म्हणजे आता तुम्ही जे मला विचारलं, ही जी नैतिक जबाबदारी आहे, जे वहन राज ठाकरेंनी त्या धमकीच्या संबंधात केलं, ज्याच्यामुळे हे सगळं सुरू झालं. आता इथे प्रश्न हा निर्माण झालेला होता की चूक झाली, आम्ही एकमेकांकडे बोटं दाखवतो आहोत, एकमेकांवर आरोप करतो आहोत, कोणी कोणाला हिटलर म्हणताय, कोणी मुसोलिनी म्हणताय, कोणी काय मला वाटतं किम नाही म्हटलं फक्त. हा सगळा जो आपली सगळी ऊर्जा जे संमेलन अतिशय निर्विघ्नपणे पार पाडण्यासाठी आम्हाला हे करण्याशिवाय गत्यंतर नाही म्हणून वेठीला धरून ज्या पद्धतीने हे करून घेतलं गेलं, कुठल्याही कारणासाठी का होईना, आणि संमेलन करायचं असणं हा अग्रक्रम असल्यामुळे आयोजकांच्या अडचणी समजून घेणं हा सुद्धा महामंडळाच्या एकूण निर्णय प्रक्रियेचा एक अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. त्यांच्या अडचणी समजून घ्यायच्याच असतात आणि अशा अडचणी जर असतील आणि त्या जर समजून घेतल्या गेल्या नाही तर पुढे संमेलन घ्यायला कोणी पुढे येणार नाही. त्यामुळे त्यांच्याही अडचणी समजून घ्यायला आवश्यक आहे. परंतु आयोजकांनी सुद्धा भान राखून आपण किती मर्यादेपर्यंत कशी कोणती विधानं केली पाहिजे आणि अशी बेछूट विधानं केल्यामुळे त्यातून माध्यमांमधून जे चित्र समाजासमोर निर्माण झालं त्याच्यामुळे सगळ्या संस्थांची एक अवहेलना झाली, एक बदनामी झाली, एक विकृत असं चित्र उभं झालं. महामंडळ हे कोणीच जबाबदारी घेत नसल्यामुळे हे महामंडळ की पळपुटांचा अड्डा इथपर्यंत जे प्रकरण गेलं, याला कोणीही जर धरबंद घालायची जबाबदारी आपल्यावर घेत नसेल आणि आपली चूक कबूलच करत नसेल, ज्याची मूळ चूक आहे आणि ज्याची ती मूळ चूक नसेल त्याच्यावरच जर संपूर्ण एकी करून एखाद्या खलनायक एखाद्या स्क्रीन प्ले मधला तयार केल्यासारखा आणि बाकी सगळे नायक, उपनायक, चरित्रनायक, ही जी सगळी कथा रचली गेली याचा आधी माध्यमांनी शोध घेतला पाहिजे की या कथेचे रचनाकार कोण आहेत, त्याचे स्क्रीन प्ले रायटर्स कोण आहेत, हा सगळा ऑर्केस्ट्रा जो आहे तो डायरेक्ट कोणी केलेला आहे. या जरा शोधक पत्रकारितेकडे वळण्याचं हे महाराष्ट्रातली खूप मोठी संधी असलेलं उदाहरण आहे. ते ज्याचं काम ते करावं किंवा करू नये, परंतु महामंडळासारख्या एका 150 वर्षाच्या संमेलनाची परंपरा असलेल्या, 92वां संमेलन होत असलेल्या 10 घटक संस्थांचं भारतातल्या मराठी भाषा साहित्य संस्कृतीचं आणि जे संमेलन मराठी भाषा साहित्य संस्कृतीच्या अभिमानाचं प्रतीक झालेलं आहे त्याच्याबद्दल मराठी भाषिक समाजाला त्याची इतकी अवहेलना होते आहे तरीही आपण कुठे थांबावं असं वाटू नये आणि हे वाद घालण्यामध्ये स्वारस्य निर्माण व्हावं हे मला स्वतःला अत्यंत क्लेशदायक, दुःखदायक, वेदनादायक आहे. त्यामुळे मी माझ्या संस्थेच्या अध्यक्षांना, ज्यांनी मला पाठवलेलं आहे महामंडळावरती, खरं म्हणजे महामंडळाचे अध्यक्ष माझ्या संस्थेचे अध्यक्षच असायला पाहिजेत, फक्त त्यांचं वय लक्षात घेता त्यांच्या जागी मी आहे. मी केवळ भरतासारखं त्यांच्या पादुका ठेवून हे महामंडळ चालवतो आहे. माझ्या संस्थेचं काम करणं, माझ्या संस्थेच्या अध्यक्षांनी मला दिलेले निर्देश जे आहेत त्याचं वहन करणं ही एक स्वतंत्र जबाबदारी आहे. याचा अर्थ त्यांना लिहून दिलेला मसुदा हा श्रीपाद भालचंद्र जोशींनी महामंडळाचा अध्यक्ष म्हणून दिलेला निर्देश आहे अशी त्याची संभावना करून आपल्या सोयीचे निष्कर्ष काढून ते सतत वाजवून जी प्रतिमा निर्माण केली ती एखाद्या व्यक्तीने आयुष्यभर निर्माण केलेल्या आपल्या प्रतिमा, ही प्रतिमा श्रीपाद भालचंद्र जोशी कसे ढोंगी आहेत, कसे स्वार्थी आहेत, कसे कपटी आहेत, कसे सूत्रधार आहेत, कसे खलनायक आहेत, कसे डाव्या विचारसरणीचा आव आणणारे आहेत. मी डावा, उजवा, मधला, तिरपा, उजवा कुठल्याही दिशेचा नाही. ज्यांना माझी कविता माहीत असेल, माझं लेखन माहीत असेल, त्यांनी नसेल त्यांनी ते कृपया आधी वाचावं. आपण कोणत्या व्यक्तिमत्वावरती काय आरोप करतो, त्याचा बायोडाटा काय आहे, त्याचं मूल्य काय, त्याचं चरित्र काय, त्याचं चारित्र्य काय, आणि आपण का अवहेलना करतो, कशासाठी करतो ही अवहेलना आणि ही का सहन करायची. मुद्दा हा आहे की माझ्या संस्थेची, माझ्या महामंडळाची ज्यांनी जी चूक केलीच नाही त्याच्यावर त्या चुकीचं खापर फोडण्याचं हे कारस्थान कोणी रचलं याचा शोध आपण 13 तारखेच्या नंतर घेऊ असं मी परवा म्हणालो. आयोजकांनी त्यांच्या झालेल्या चुकीबद्दल राज ठाकरेंच्या दिलगिरीनंतर आता ते कारण राहिलेलं नाही असं म्हणून क्षमायाचना केल्यानंतर सुद्धा जर आयोजकांमधली मंडळी या पद्धतीने वागत असेल तर अशा आयोजकांना यापुढे संमेलनं द्यायची की नाही याचा निर्णय महामंडळाला घ्यावा लागणार आहे. महामंडळ कोणीही चालव, अध्यक्ष कोणीही असो, महामंडळ ही संस्था आहे आणि या महामंडळात मी सतत येत जात राहिलेलो आहे. हा माझ्या अभिमानाचं केंद्र आहे. हे महामंडळ या घटनेमुळे तुटून जाईल, त्यातून काही लोक बाहेर पडतील, इतपत धमक्या येत गेल्या आणि असं चित्र निर्माण केलं गेलं की या संपूर्ण अवहेलना महामंडळाची, संपूर्ण बदनामी महामंडळाची करण्याचं जणू काही श्रीपाद भालचंद्र जोशी यांनी कंत्राट घेतलेलं आहे. महामंडळाच्या अध्यक्षपदावर असताना मला काही संस्थात्मक मर्यादा होत्या. तीन मर्यादा होत्या. एक, विदर्भ साहित्य संघाचा कार्यकर्ता 50 वर्षाचा अर्धशतकाचा, माझ्या अध्यक्षांचा निर्देशाचं पालन करणं, या भूमिका मी मांडून झालेल्या होत्या. दुसरी भूमिका होती महामंडळाच्या अध्यक्षाची, ज्याचा अग्रक्रम हे संमेलन आधी निर्विघ्नपणे पार पडावं म्हणून आम्हाला या आलेल्या धमकीचा सामना करण्यासाठी हे करणं आवश्यक आहे असं सांगून ज्या पद्धतीने वेठीला धरून हे करून घेतलं गेलं ते सत्य पूर्णपणे विपर्यस्त, चुकीचं, दिशाभूल करणारं, हे सगळं मी बोलून झालेलं आहे, सांगून झालेलं आहे. त्याच्यानंतर सुद्धा आजपर्यंत ठरवून श्रीपाद भालचंद्र जोशींचं जे चारित्र्य हनन, जे प्रतिमा हनन चाललेलं आहे, श्रीपाद भालचंद्र जोशींनी आपली स्वतःची प्रतिमा कोणाच्याही आश्रयाने उभारलेली नाही, ती कोणाकडे गहाण ठेवलेली नाही, त्यामुळे तिचंही रक्षण करणं ही तिसरी जबाबदारी आहे. या तीन भूमिका मी स्पष्टपणे मांडल्यानंतर सुद्धा एखादं कटकारस्थान रचल्या गेल्यासारखं जे चाललेलं आहे, परंतु या तीनही प्रकारांमध्ये अतिशय विवेकी, सम्यक आणि समंजस भूमिका श्रीपाद भालचंद्र जोशी कालपर्यंत घेत राहिले. माझे सगळे मित्र, माझे लेखक मित्र ज्यांनी बहिष्कार घातला त्यांना तो घालण्याचा संपूर्ण अधिकार आहे. नव्हे, मी हेही म्हणालो होतो की मी जर महामंडळाचा अध्यक्ष नसतो तर या बहिष्काराचं नेतृत्वच मी केलं असतं. हेच माझं चरित्र, चारित्र्य, बांधिलकी आणि माझ्या आयुष्यभराचं काम आहे. त्या पूर्ण आयुष्यभराच्या कामाची प्रतिमा मातीमोल करण्याचं कारस्थान कोणीतरी जे रचत आहे ते मला माहीत नाहीत कोण आहेत, त्यांचे हेतू काय आहेत हेही मला ठाऊक नाही आहेत. त्याचा शोध आपण मंडळी घ्या आणि जर तो लागला तर कृपया माझ्यापर्यंत पोचवा. मी त्यांना क्षमा करेल आणि ईश्वरांनी त्यांना माफ करावं एवढीच त्यांची कीव करणं माझ्या हाती आहे. संमेलनाच्या आयोजकांनी क्षमा याचना केल्यानंतर मी असं म्हणालो होतो की क्षमा केलेल्या माणसाला अभय देणं ही भारतीय संस्कृती आहे आणि त्या संस्कृतीचं वहन आपण केलं पाहिजे जर आपण भारतीय असू. भारतीयतेचा अर्थ फक्त द्वेष करणं, हिंसा करायला उत्तेजन देणं, असहिष्णुता पसरवणं, अविवेकी असणं ही भारतीय संस्कृती नाही आहे. सहिष्णू असणं, क्षमाशील असणं, बुद्धांनी आपल्याला प्रज्ञाशील करुणा शिकवली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मार्फत राज्यघटनेतून ती आली. राज्यघटनेमध्ये आजही आपल्या घटनात्मक कर्तव्यांचं पालन करण्याची जबाबदारी आहे ती मी करतोय. मुद्दा असा आहे, या सगळ्या भूमिका एकाच माणसाच्या वेगवेगळ्या जगताना ज्या असतात त्या समजून घेणारा विवेक हरवलेला आहे.
त्या विवेकाची पुनर्स्थापना व्हायला पाहिजे. आणि जे आज श्रीपाद भालचंद्र जोशींच्या बद्दल एखादा कट रचल्यासारखं चाललेलं आहे, ते कुठल्याही लेखक, कलावंत, विचारवंत याच्याबद्दल पुढे रचला गेला तर साहित्य क्षेत्राला, संस्थात्मक क्षेत्राला कार्यकर्त्यांचा पुरवठा बंद होईल. समाजातल्या साहित्य, संस्कृती, भाषा क्षेत्र जर बंद पाडायची असतील, संस्थात्मक कार्य जर बंद पाडायचं असेल तर अशा कटकारस्थानांना आपण प्रोत्साहन द्या. पण जर ती सुरक्षित ठेवायची असतील तर कृपा करून या उदाहरणापासून धडा घ्या, हे सांगण्याकरता मी हा राजीनामा दिलेला आहे. नंबर 1. नंबर 2, nayantara sahgal. पूर्णपणे हे स्पष्ट केलं पाहिजे की nayantara sahgal या कोणत्या विचारसरणीच्या आहेत याच्याशी महामंडळाला काहीही कर्तव्य नाही. एक मोठा अपप्रचार असा केला गेला की जणू काही नागपूरचेच मुख्यमंत्री नागपूरचेच महामंडळाचे अध्यक्ष असल्यामुळे हा मुख्यमंत्र्यांचा अजेंडा, मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयाला याच्यावर खुलासा करण्याची वेळ यावी इतकं लज्जास्पद वर्तन आपल्याकडून महाराष्ट्रातून घडावं आणि त्याच्यावरती महामंडळाचा अध्यक्ष रोज खुलासे करत असताना त्याच्यावर अविश्वास प्रकट केला जावा, ही महाराष्ट्राची वाङ्मयीन, भाषिक, सामाजिक संस्कृती कधीच नव्हती. ती जी आकाराला आणली जाते अतिशय गंभीर घटना आहे. हा सहिष्णू देश आहे, हा धर्मनिरपेक्ष देश आहे, हा विवेकी लोकांचा देश आहे, हा प्रज्ञाशील करुणेचा, बुद्धाचा, गांधीचा, आंबेडकरांचा देश आहे, फुल्यांचा देश आहे, समतेचा देश आहे, विषमता निर्मूलनाचा, परिवर्तनवाद्यांचा देश आहे आणि मी 101% परिवर्तनवादी आहे. nayantara sahgal ही या देशातली आज 91 वर्षाची इतक्या प्रचंड उत्तुंग उंचीची लेखिका, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय ख्यातीची, ती कोण्यातरी एखाद्या विशिष्ट घराण्यातून येते म्हणून तिला मज्जाव करण्यासाठी हे कारस्थान रचलं जातं का, याचा आपण कृपा करून शोध घ्या. मला लोकांनी हे प्रश्न विचारले पण मला त्यातली काहीही माहिती नसल्यामुळे मी त्याचं काहीही उत्तर देण्यास असमर्थ आहे. पण लोकांच्या मनात जर हे प्रश्न असतील तर ते संभ्रम निर्माण का होतात, ते दूर का केले जात नाहीत, ते का टिकवून ठेवले जातात, ज्यांनी ते दूर करायला पाहिजे ते पुढाकार का घेत नाहीत, हे असे अनंत प्रश्न या राजीनाम्याच्या निमित्ताने उपस्थित व्हावेत, कारण हे समाजाच्या आरोग्यासाठी अत्यंत आवश्यक चर्चेला घेतले जाणारे प्रश्न आहेत. nayantara सहगलांचं नाव जर श्रीपाद भालचंद्र जोशींनी सुचवलं असं जर आपण सांगता, नाव सुचवण्याची एक प्रक्रिया असते. महामंडळ ही संस्था आहे, इथे एक मार्गदर्शक समिती आहे. या मार्गदर्शन समितीत चारही घटक संस्थांचे प्रतिनिधी असतात आणि अनौपचारिकरित्या सुद्धा एकमेकांशी चर्चा करून काही गोष्टी पुढे जातात, कारण काही ताबडतोब करायच्या असतात. या सगळ्या घटनेतून महामंडळाच्या सगळ्या सदस्यांचा अविश्वास महामंडळाच्या अध्यक्षावरती निर्माण व्हावा असंही कारस्थान जे आकाराला आलं, त्याच्यासाठी मी महामंडळाच्या सदस्यांना दोष देत नाही, कारण या सदस्यांना असं वाटावं असं वातावरण जाणीवपूर्वक निर्माण केल्या गेल्याची ती परिणती आहे. त्यांना सदस्य महामंडळाच्या अध्यक्षांचा राजीनामा मागण्याचा पूर्ण अधिकार आहे. आम्ही सुद्धा एकेकाळी गन्ना जोगळेकरांचा राजीनामा मागणाऱ्यांमध्ये होतो, त्यामुळे मी त्यांच्या अधिकारांचा अधिक्षेप करणार नाही. संस्था निकोपपणे चालायच्या असतील तर इतक्या पारदर्शकपणे चालल्या पाहिजेत. आपण असत्य झाकण्यापेक्षा सत्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपण आपल्या सार्वजनिक जीवनामध्ये हरवत चाललो आहोत. कुठल्या लोभासाठी, कुठल्या स्वार्थासाठी, कुठल्या पदांसाठी, कुठल्या मोहांसाठी आपण असा समाज घडवतो आहोत? हे सगळे प्रश्न मला विचारायचे होते, उपस्थित करायचे होते आणि ते या राजीनाम्याशिवाय उपस्थित झाले नसते. कारण माझ्या पदावरून हे प्रश्न उपस्थित होत नाही, कारण त्या पदाची जबाबदारी नाही.
आपण नैतिक जबाबदारी म्हणून राजीनामा स्वतः दिला, त्याच्याबद्दल सांगा.
हो, nayantara sahgal यांचं नाव जर तुम्ही पुढे आणलं, नयनतारा सहगलांना तुम्ही जर त्या आल्या तर हे संमेलनच होणार नाही अशी स्थिती निर्माण केली.